विद्यार्थी मित्र हो, आपल्या पूर्वजांनी किंबहुना आपल्या आजी आजोबा वडिलांनी पूर्वी काही कामं ही जी चांगली केलेली असतात त्याची फळं ही नंतरच्या पिढीला मिळत असतात. साधं उदाहरण जर घ्यायचं झालं तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये गेलेला असाल किंबहुना तुमच्या घराच्या समोर काही झाडं असतील ही तुमच्या पूर्वजांनी लावलेली असतील, आजोबांनी लावलेली असतील, पण त्यांनी ते झाड लावत असताना त्याची जी फळं असतील ती मलाच मिळाली पाहिजेत असा भाव ठेवलेला नसणार आहे. म्हणजे त्यांनी भविष्यातील आपल्या पिढीसाठी ती तरतूद केलेली असते. म्हणजे ज्या काही गोष्टी पूर्वी चांगल्या करून ठेवलेल्या आहेत त्याचा फायदा हा नंतरच्या पिढीला हा होतच असतो आणि आपण ते फळं त्याचा आस्वाद निश्चितपणानं घेत असतो. म्हणजे आपण आपल्या पूर्वजांनी केलेल्या चांगल्या कार्याची, आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी करून ठेवलेल्या चांगल्या गोष्टीची निश्चितपणानं फायदा आपण घेत असतो आणि म्हणून त्यांनी ती झाडं लावली म्हणून त्याची आज फळं आपण निश्चितपणानं घेतो आहोत. आता आपणाला ही जी चांगल्या काही बाबी असतील, चांगल्या काही ज्या गोष्टी असतात त्याचा नंतरच्या काळासाठी चांगला उपयोग हा होत असतो आणि म्हणून त्या लोकांनी जे केलेलं चांगलं काम आहे त्याची निश्चितपणानं आपण कौतुकानं थाप ही मारलीच पाहिजे. काही उदाहरणं आपण प्रातिनिधिक बघूया. जसं इंग्रजांच्या काळामध्ये काही चांगल्या गोष्टी या निश्चितपणानं सुरू झाल्या आणि त्याचा परिणाम हा नंतरच्या काळामध्ये उपयोगाचाच दिसून आलेला आहे. जसं की इंग्रजांनी रेल्वे आणलेली आहे, आजही आपण त्याचा चांगल्या प्रकारे फायदा घेतो आहोत. त्या काळामध्ये जी महसूल यंत्रणा असेल, पोस्ट यंत्रणा असेल, त्याचा वापर हा त्या काळामध्ये केला गेला आणि नंतरच्या काळामध्ये त्याचा हा चांगल्या पद्धतीचा उपयोग झालेला आपल्याला पाहायला मिळतो. काळाच्या ओघामध्ये कदाचित यामध्ये अतिशय बदल होत गेले आणि आता त्याचं अतिशय तंत्रज्ञानानं परिपूर्ण अशा प्रकारचं नव्या स्वरूपामध्ये त्याचा हा वापर होतो आहे. तरी परंतु त्या काळामध्ये त्यांनी ती योजना सुरू केली, ते तंत्र त्यांनी विकसित केलं आणि म्हणून त्याचा त्या त्या काळामध्ये जरी फायदा झालेला असला तरी त्या काळामध्ये झालेला फायदा, त्यावेळेचं त्याचं महत्त्व हे आजही कमी झालेलं नाही. अशाच प्रकारे अनेक आपणाला तंत्रांचा या ठिकाणी समावेश करावा लागेल. तर यातलं एक तंत्र आपण पाहतो आहोत ते म्हणजे पत्र, जे आपण पत्रलेखनामध्ये पण खूप वेगळ्या पद्धतीनं अभ्यासलेला आहे. हे जे पत्र आहे, हे पत्र हे त्या काळामध्ये खूप महत्त्वाचं एकमेकांच्या विचारांचं आदानप्रदान करण्याचं प्रभावी साधन होतं. पत्र आल्यानंतर त्यातला मजकूर वाचल्यानंतर त्या काही व्यक्तीच्या भावभावना असतील, एकमेकांना द्यायचा जो संदेश असेल तो अतिशय आवडीनं काळजीपूर्वक वाचला जायचा. त्याच्यामध्ये एकमेकांच्या भावना जोडलेल्या असायच्या आणि म्हणून ते पत्र हे खूप जिव्हाळ्याचा विषय होता. हे आपण यापूर्वीही पत्रलेखन या स्वतंत्र विषयामध्ये पाहिलेलं आहे. आता हे जे पत्रलेखन आहे, हे पत्रलेखन हळूहळू लुप्त होत चाललेलं आहे आणि आता नव्या युगामध्ये आपण ईमेल पद्धतीनं, मोबाईलच्या माध्यमातून, इंटरनेटच्या माध्यमातून, संगणकाच्या द्वारे आपल्याला हे पत्र पाठवलं जात असतं. पत्राचं स्वरूप जरी बदललेलं असलं तरी पत्रलेखनाचं महत्त्व मात्र कमी होणार नाही आणि म्हणून त्या काळामध्ये पत्रलेखनाची जी कला होती ती पत्रलेखनाची कला आजही तितकीच महत्त्वाची आहे. तेव्हा विद्यार्थी मित्र, आज आपणाला अशाच प्रकारचे एक पत्र अभ्यासायचं आहे. आता हे पत्र कोणी कोणाला लिहिलंय याची आपण चर्चा तर निश्चितपणानं करणार आहोत. हे जे पत्र लिहिणार आहे हे पत्र आपल्या शाळेशी संबंधित व्यक्ती असणार आहे. आता आपण पुन्हा एकदा आपल्या शाळेकडे येऊया. शाळा म्हटलं की शाळेमध्ये अनेक प्रकारचे घटक आहेत. त्यामध्ये काही सजीव घटक असतील, काही निर्जीव घटक असतील. आपण सजीवांचा जेव्हा विचार करतो तेव्हा आपल्या शाळेमधले तुम्ही आणि आम्ही मिळून सर्व सजीव घटक. आता या सर्वांचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये शाळाचे जे संस्थापक असतील, संस्थाचालक जे असतात यांचाही भाग खूप महत्त्वाचा असतो. पण प्रत्यक्षात तुमचा जेव्हा संपर्क येत असतो तेव्हा शाळेतल्या 2 ते 3 मुख्य घटकांचा तुमचा संपर्क असतो. त्यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक, ज्यांना हा संपूर्ण प्रशासकीय कामाचा आपल्याला लोड घ्यायचा असतो, त्यांना हे संपूर्ण प्रशासकीय काम सांभाळायचं असतं, ते मुख्याध्यापक. तुमच्याशी जेव्हा अध्ययन अध्यापनामध्ये रुची घेणारे, अध्ययन अध्यापनाची क्रिया वाढवणारे, अध्ययन अध्यापनाची प्रक्रिया राबवणारे जे घटक असतात ते म्हणजे शिक्षक. आता यांच्या व्यतिरिक्त एक घटक असा आहे जो प्रत्यक्षात तुमच्याशी संपर्कात नसला तरी अप्रत्यक्षपणे तुमच्या या शालेय कामकाजामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतो, तो म्हणजे या शाळेचा सेवक वर्ग. मग त्यामध्ये एक क्लार्क ज्याला आपण लेखनिक म्हणतो आणि दुसरे असतात शिपाई. क्लार्करूममध्ये लेखनिक आपलं काम करत असतात, पण त्याच्या व्यतिरिक्त जो घटक आहे तो म्हणजे आपला शिपाई, जो सेवक वर्ग आहे तोही आपल्या शाळेच्या भागातला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे, ज्याकडं आपलं दुर्लक्ष असतं. आता हे जे शिपाई आहेत हे शिपाईसुद्धा तुमच्या व्यक्तिमत्व विकासासाठी, तुमच्या शिक्षणासाठी हातभार लावत असतात आणि ते अप्रत्यक्षपणे असतं. म्हणजे शाळेची स्वच्छता असेल, तुमच्या वर्गाची स्वच्छता असतील, तुम्ही ज्या बेंचवरती बसता त्याची स्वच्छता असेल, हे सर्व कामकाज निस्वार्थपणे, प्रामाणिकपणे सेवा बजावणारे हे शिपाई. आणि म्हणून असे हे शिपाई मामा, काही जण मग त्यांना मामा म्हणत असतील, काही जण अण्णा म्हणत असतील, काही जण तात्या म्हणत असतील. प्रत्येक शाळेमधले प्रत्येक शिपाई हे वेगवेगळ्या नावानं संबोधले जात असतात. जसं आपण आपल्या शाळेतल्या शिपायांना आपण शिपाई मामा म्हणत असतो, काही जण अण्णा म्हणत असतात. तर अशा या शिपायांच्याकडे सुद्धा तुमच्या सर्व विद्यार्थ्यांचं लक्ष असणं गरजेचं आहे. हा शिपाई मामा सुद्धा आपल्या शाळेचा एक अविभाज्य घटक आहे आणि त्याचं सुद्धा महत्त्व आपल्या शिक्षणामध्ये आहे हे आपणाला विसरून चालणार नाही. म्हणून आता हे शिपाई मामा तुम्हाला काही पत्राच्या माध्यमातून काही गोष्टी सांगणार आहेत, त्याची आपणाला चर्चा करायची आहे. आता हे जे पत्र लिहिलेलं आहे, हे पत्र ज्यांनी लिहिलेलं आहे ती व्यक्तीसुद्धा आपल्या सर्वांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे. टीव्हीवरती अनेक प्रोग्राम आपण बघत असतो, टीव्हीवरचे अनेक चांगले कार्यक्रमसुद्धा निश्चितपणानं बघण्यासारखे असतात. त्यातला आता सध्या झी मराठीवरती जो विनोदाचा आणि सर्वांना हसवणारा जो कार्यक्रम आहे तो म्हणजे चला हवा येऊ द्या. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमामध्ये अनेक विषय मांडलेले असतात. त्या त्या परिस्थितीला अनुसरून काही विषयावरती अतिशय चांगल्या प्रकारे मांडणी करून एखाद्या अंधश्रद्धेवरती सुद्धा त्या ठिकाणी विषय मांडला जातो. आणि मग हे मांडत असताना त्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचा भाग तो सर्वांनी अतिशय काळजीपूर्वक आणि अतिशय चिकित्सकपणे त्याकडे पाहिलं जातं, ते म्हणजे त्यामध्ये एक पात्र आहे, जी भूमिका आहे ती सागर कारंडे यांनी निभावलेली आहे, ती म्हणजे पोस्टमनची. आणि ते जे पोस्टमनचं पात्र त्यांनी साकारलेलं आहे आणि त्याचं जे वाचन आहे ते वाचन ऐकत असताना सुद्धा आमच्या मनामध्ये एक वेगळ्याच प्रकारच्या भावना तयार होत असतात. आपल्या डोळ्यामध्ये प्रत्यक्षात अश्रूसुद्धा उभे राहत असतं, इतकं ते पत्र आपल्याला भावलेलं असतं. म्हणजे एखाद्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुद्धा इतरांच्या मनावरती, रसिकांच्या मनावरती, ऐकणाऱ्यांच्या मनावरती किती चांगल्या प्रकारे प्रभाव पाडू शकतो हे त्या आपल्याला कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण प्रत्यक्षात अनुभवलेलं आहोत. आणि म्हणून त्या चला हवा येऊ द्या या कार्यक्रमातल्या त्या पत्रलेखनाकडे सुद्धा अनेकांचं अतिशय बारकाईने लक्ष असतं. पत्रातला विषय, पत्रातला आशय, प्रत्यक्षामध्ये त्या त्या परिस्थितीमध्ये एखादा विषय अतिशय कल्पकतेनं आणि हृदयाला हात घालणाऱ्या शब्दामुळं ते पत्र अतिशय प्रभावी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि एक वातावरण निर्मिती अशी त्या ठिकाणी तयार होते की ऐकणाऱ्याच्या डोळ्यामध्ये निश्चितपणानं अश्रू आल्याशिवाय राहत नाहीत. असे पत्र लिहिणारे जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीचा सुद्धा आम्हाला परिचय असणं गरजेचं आहे. आणि ती व्यक्ती आहे ती म्हणजे अरविंद जगताप. अरविंद जगताप यांचा जन्म हा 1977 साली झालेला आहे. आपल्या मराठी भाषेमध्ये लेखक, कवी खूप आहेत आणि अशांच्यामध्ये एक प्रसिद्ध कवी म्हणून आपणाला अरविंद जगताप यांच्याकडं पाहावं लागतं. गीतकार आहेत, पटकथाकार आहेत, सिनेमा असेल, कला असेल, साहित्य असेल, दूरदर्शन अशा या क्षेत्रामध्ये त्यांनी आपली जी काव्यप्रतिभा आहे ती काव्यप्रतिभा त्या त्या क्षेत्रासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं लिहून ठेवलेली आपल्याला पाहायला मिळते.
मातीच्या लेकराच मातीमधी मनसार, मातीच्या लेकराच मातीमधी मनसार, वारीत चाललो मी आभाळात ध्यान सारे.
वारीत चाललो मी, आभाळात ध्यान सारे, आभाळात ध्यान सारे.
आणि त्यांच्या लेखनाचं वैशिष्ट्य म्हणजे हृदयस्पर्शी लेखन हे त्यांच्या काव्याचं, त्यांच्या लेखनाचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. अशा अरविंद जगतापांच्या अनेक पत्रांचा समावेश असलेलं एक पुस्तकसुद्धा प्रकाशित झालेलं आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे पत्रास कारण की.
पोस्टमनचे कपडे घातल्यानंतर सुन्न व्हायला होतं. शाळेतल्या मुलांना SMS मोबाईलमध्ये हरवलेला पोस्टमन काका पुन्हा सापडला आणि ती मुलंही एकमेकांना पत्र पाठवू लागली. अरविंद जगताप यांच्या पत्रांचं आता पुस्तक झालंय, तर वाचलंच पाहिजे पत्रास कारण की.
तुम्हाला जर हे पुस्तक मिळालं, आपल्या ग्रंथालयामध्ये ते पुस्तक आहे, आपण निश्चित त्या पुस्तकाचं वाचन करावं. लेखन किती उच्च दर्जाचं असू शकतं, किती चांगल्या प्रकारचं असू शकतं हे आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळणार आहे. आणि म्हणून सर्वप्रथम आपणाला या पाठाकडे जात असताना आपल्या शिपाई मामानी आपल्यासाठी जे काही पत्र लिहिलेलं आहे त्या पत्रामध्ये काय आहे ते तर बघणारच आहोत, पण ज्यांनी हे पत्र लिहिलेलं आहे त्या अरविंद जगताप यांची सुद्धा आपल्याला ओळख होणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून सर्वप्रथम आपण त्यांची ओळख या ठिकाणी करून घेतो आहोत. सुप्रसिद्ध कवी, गीतकार, पटकथा लेखक, कला, साहित्य, चित्रपट, दूरदर्शन या सर्व क्षेत्रामध्ये त्यांचं लेखन हे प्रसिद्ध झालेलं आहे. विविध सामाजिक आणि संवेदनशील विषयावरती लेखन केले आहे. त्यांची हृदयाला भिडणारी लेखनशैली प्रसिद्ध त्यांची पत्रे महाराष्ट्राच्या घराघरामधून पोहोचलेली आहेत. आणि यांच्या या सर्वोत्कृष्ट गीतांसाठी राज्य शासनाचा 2012 सालचा पुरस्कार व्ही शांताराम पुरस्कार, सह्याद्री सन्मान पुरस्कार प्राप्त झालेला आहे. अशा प्रकारे एक उत्तुंग अशा प्रकारचं व्यक्तिमत्व अरविंद जगताप यांनी जे पत्र लिहिलेलं आहे ते पत्र आपण या पाठाच्या माध्यमातून पाहणार आहोत. हे पाठ सांगत असताना अरविंद जगताप यांनी आप्पांचं पत्र आप्पा म्हणजेच आपल्या शाळेचे शिपाई मामा. जसं आपण अण्णा म्हणतो, तात्या म्हणतो, मामा म्हणतो, तसं इथं आप्पा म्हणते. तर अरविंद जगताप यांनी आप्पांचं पत्र हा जो पाठ आहे तो आपल्या शाळेतल्या शिपाई मामानी पत्राच्या माध्यमातून विद्यार्थ्यांशी केलेलं एक मनमोकळ्या प्रकारचा संवाद आहे, हितगुज आहे, चर्चा आहे. आता या पाठामधून, या पत्रामधून शिपाई काका जे आहे ते विद्यार्थ्यांना बोलत असताना कोणतंही काम हे कमी दर्जाचं नसतं हे प्रामाणिकपणे सांगण्याचा प्रयत्न करता आहेत. म्हणजे तुम्ही जे काम करता आहात ते निस्वार्थपणे, निष्ठेनं, कर्तव्यानं, प्रामाणिकपणे बजावत जावा अशा प्रकारचा संदेशही या निमित्तानं ते देत आहेत. आणि त्यामुळं जे काही तुम्हाला यश मिळवायचं असेल ते यश या निमित्तानं तुम्ही मिळवणार आहात अशा प्रकारची अपेक्षा त्यांनी या पत्राच्या माध्यमातून व्यक्त केलेली आहे. तेव्हा हा पाठ आपण या ठिकाणी पाहूया. भ्रमणध्वनी, मोबाईल व SMSच्या दुनियेत हरवत चाललेला जिव्हाळ्याचा विषय म्हणजे पत्ररूप संवाद. म्हणजे आपण सुरुवातीलाच पाहिलं की हा हळूहळू लुप्त होत चाललेला आहे, तरी परंतु पत्रलेखनाचं महत्त्व हे काय आजही कमी होणार नाही आणि तो एक जिव्हाळ्याचा विषय आहे. प्रस्तुत पाठातील पत्राद्वारे पुन्हा एकदा पत्ररूप संवादाचे वेगळेपण तुमच्या लक्षात यावे हा या पाठामागील उद्देश आहे. प्रस्तुत पाठातून म्हणजे या पत्रातून शाळेतील शिपाई काका तुमच्याशी मनमोकळे हितगुज करत आहेत, चर्चा करत आहेत, तुम्हाला काहीतरी ते बोलत आहेत आणि आपण प्रत्यक्षात त्यांच्याशी संपर्कात नसतो तरी ते आपल्याशी सुद्धा जोडलेले असतात, हेच या पत्राच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात येणार आहे. मित्रांनो, शालेय वातावरणात तुम्ही अनेक वर्षे राहत आहात. शाळेतील सर्व वस्तू, व्यक्ती तुमच्या आवडीचे असतात. शाळेतील शिपाई काका हे देखील तुमच्यासाठी अत्यंत आवडीचे आणि जिव्हाळीचे असतात. कोणतेही काम श्रेष्ठ कनिष्ठ नसून कामाचा दर्जा हा आपल्या प्रामाणिकपणे काम करण्यावर अवलंबून असतो. म्हणूनच मोठे व्हा, मिळालेले काम मनापासून आवडीने करा. कामामध्ये यश मिळवण्यासाठी मनापासून कष्ट करा, यश तुम्हाला हमखास मिळेल असा संदेशपर शुभेच्छा पत्रांच्या रूपाने ते तुम्हाला सर्वांना देत आहेत. म्हणजे अरविंद जगताप यांनी या पाठाचा जो आशय आहे तो थोडक्यात या ठिकाणी सांगितले की शाळेतले जे शिपाई मामा आहेत, जे शिपाई काका आहेत, ते तुमच्याशी पत्राद्वारे हितगुज करतायत आणि त्यांनी तो सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुम्ही कोणत्याही प्रकारचं काम जे आहे ते काम कमी किंवा उच्च असं दर्जाचं न समजता, श्रेष्ठ कनिष्ठ असं न समजता जे काही काम तुम्हाला मिळालेलं आहे ते प्रामाणिकपणे काम करा, यश तुम्हाला मात्र हमखास मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून कोणतंही काम हे आवडीनं आम्हाला करता आलं पाहिजे. एक वाक्य तुम्हाला या निमित्तानं मला सांगावं असं वाटतं की काही जणांना जे आवडतं ते करण्यामध्ये मोठेपणा असतो, काही जणांना जे आवडतं ते करण्यामध्ये मोठेपणा आहे, पण याच्या उलट आपलं असं झालं पाहिजे की जे करावं लागतं ते आवडीनं करण्यामध्ये मोठेपणा असला पाहिजे. आणि म्हणून जे जे आम्हाला करावं लागतं त्याच्यामध्ये आवड निर्माण झाली पाहिजे आणि त्यामधून तुमचं खऱ्या अर्थानं भविष्य हे उज्ज्वलमय बनत असतं. आणि या निमित्तानं आम्हाला जे काय काम करावं लागणार, मग आज तुमचं अभ्यासाचं काम आहे, आज तुमच्या शरीराकडं लक्ष देण्याची तुमचं गरज आहे, व्यायामाची आज तुम्हाला गरज आहे, ह्या कामाकडं तुम्हाला अधिक लक्ष देणं अपेक्षित आहे. तेव्हा तुम्हाला यश मिळण्यासाठी या सर्व गोष्टी ज्या त्या ठिकाणी करणं हे महत्त्वाचं आहे, ते तुम्ही करावं. अशा प्रकारचे एक संदेशपर शुभेच्छा या पत्राच्या माध्यमातून ते शिपाई काका तुम्हाला देत आहेत. आता ते तुमच्याशी काय हितगुज करतायत याबाबतची चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. प्रिय विद्यार्थी मित्र हो, आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या संदर्भातचं हे पत्र असल्यामुळे त्यांनी सुरुवात केलेली आहे की प्रिय विद्यार्थी मित्र हो, तुमच्याशी खूप वर्षापासून बोलायचं होतं पण राहून जायचं. घाबरू नका, मी कोणी उपदेश करणारा माणूस नाही. मी तुमच्या शाळेतील शिपाई आप्पा. शाळेत तुम्ही एवढे घाईत असता की कधी बोलायची संधीच मिळत नाही, म्हणून हे पत्र. तुमच्या अभ्यासाविषयी मला काही सांगायचं नाही. मीच कधी कधी तुमचे शिक्षक जे शिकवत असतात ते खिडकीत ऐकत असतो कान देऊन. हे सगळं लहानपणी राहून गेलं. घरची परिस्थिती नव्हती पूर्ण वेळ शाळेत बसून राहण्यासारखी, पण तुम्ही सुदैवी आहात. रोज नवीन नवीन गोष्टी कानावर पडतात. खरं सांगू का, मला अधूनमधून शाळेत येणारे तुमचे पालकच जास्त चिंतेत दिसतात. पण तुम्ही उगीच चिंता करू नका. चिंतेनं फक्त कपाळावरच्या आठ्या वाढतात, मार्क्स वाढत नाही. असो, पत्राच्या सुरुवातीलाच त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे की मी तुमच्या शाळेतला शिपाई आहे, ज्याचं नाव आहे आप्पा. मी आप्पा तुमच्याशी बोलतो आहे आणि तुमच्याशी कधी मला बोलायची संधी मिळाली नाही, पण या पत्राच्या रूपाने मी तुमच्याशी बोलतो आहे. पण या ठिकाणी एक त्यांनी सांगितलेलं आहे की मला तुमच्या अभ्यासाविषयी काही बोलायचं नाही, कारण तुमचे शिक्षक हे तुम्हाला निश्चितपणाने शिकवत असतात आणि जे शिकवत असतात ते मी खिडकीतून कधी कधी ऐकत असतो. जे माझं लहानपणी राहून गेलेलं आहे, कदाचित परिस्थितीमुळे राहून गेलं असेल, तत्कालीन त्या काळात जे काही त्याच्या जीवनामध्ये अडचणी आल्या असेल त्याच्यामुळे शिक्षण राहिलं असेल, घरची परिस्थिती त्यावेळी नव्हती पूर्ण वेळ त्या ठिकाणी शिकण्यासाठी, आणि म्हणून तुम्ही खूप सुदैवी आहात. आज तुम्हाला हे शिक्षण मिळतं आहे आणि म्हणून जे तुम्हाला शिक्षण मिळतं आहे, ज्या काही तुमच्या कानावरती ज्या शिक्षकांच्या माध्यमातून कानावर गोष्टी पडत आहेत ते तुम्ही निष्ठेनं ऐकावं आणि त्या पद्धतीनं तुमचं काम चालू राहावं. आणि म्हणून अशा वेळेला तुमचं जे शिक्षण चालू असतं त्या शिक्षणाच्या संदर्भात तुमचे पालक जेव्हा शाळेमध्ये येत असतात तेव्हा त्या पालकांच्या चेहऱ्यावर सुद्धा चिंता दिसत असते. तुमच्यापेक्षा ते पालकच जास्त काळजी करत असतात, अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि म्हणून तुम्ही उगाच चिंता करू नका. आणि चिंतेमुळे काय होत असतं, कपाळावरच्या फक्त आठ्या वाढत असतात, मार्क वाढत नाही. कपाळावरच्या आठ्या म्हणजे एक प्रकारची नाराजीच असते, त्याच्यामध्ये मार्क्स वाढत नाही. म्हणून चिंता करू नये. कोणत्याही गोष्टीची चिंता न करता आपणाला चिंतन करता आलं पाहिजे. आणि म्हणून ज्या विद्यार्थी दशेमध्ये आपणाला हे काम करायचं असेल त्या विद्यार्थी दशेमध्ये आपण आपलं शिक्षण चालू ठेवत असताना आपणाला या शिक्षणाकडे अधिक काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणून या वर्गाच्या माध्यमातून तुम्हाला ज्या ज्या गोष्टी कानावरती पडतात त्या आपण शिक्षण चालू ठेवलं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी सुरुवातीलाच त्यांनी व्यक्त केलेली आहे.
पत्र लिहिण्याचं कारण एवढंच आहे की पुढच्या वर्षी तुम्ही शाळा संपवून कॉलेजमध्ये जाणार. आयुष्यात काय व्हायचं याचा निर्णय घ्यायची वेळ तुमच्यावर येणार, म्हणून एक आठवण करून देतो. दरवर्षी आपल्या शाळेत शिक्षक दिन साजरा होतो. त्यात प्रत्येकाला मुख्याध्यापक तरी व्हायचं असतं, नाहीतर शिक्षक तरी. पण शिपाई व्हायची इच्छा फार कमी मुलांची असते. तुम्ही शिपाई व्हायलाच पाहिजे असं नाही, पण शिपाई होऊन सुद्धा चांगलं काम करता येऊ शकतं. आपण कौतुकास पात्र होऊ शकतो. या गोष्टीवर तुमचा विश्वास नाही का? मला एकच गोष्ट माहीत आहे, कोणतंही काम केलं तरी ते असं करायचं की लोकांनी नाव घेतलं पाहिजे. काम छोटं नसतं. आता चार्जरचंच बघा, चार्जर नसला तर मोबाईलचा काही उपयोग आहे का? डॉक्टर एवढीच नर्स पण महत्त्वाची आहे. तुम्ही बघा, क्रिकेटचा कॅप्टन विराट कोहली असो किंवा धोनी, त्याला मैदानावरच्या खेळपट्टीची काळजी घेणाऱ्याचं महत्त्व जास्त असतं, कारण सामन्याचा निर्णय ठरवण्यात खेळपट्टीचा खूप मोठा वाटा असतो. या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारची उदाहरणं देऊन तुमच्या मनावरती एक वेगळं चित्र बिंबवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. म्हणजे आपलं यश जे असतं ते यश अनेक गोष्टीवरती अवलंबून असतं. अनेक लोकांच्या उदाहरणाच्या माध्यमातून त्यांनी हे सांगितलेलं आहे. आणि सांगत असताना कोणतंही काम करत असताना ते हलक्या दर्जाचं आहे, कमी दर्जाचं आहे किंवा चांगल्या दर्जाचं आहे अशा प्रकारचा भेदभाव आपल्याला करायचा नाही. आता हे आपलं दहावीचं वर्ष आहे आणि पुढच्या वर्षी आपण दहावी पास झाल्यानंतर 11वीला कॉलेजच्या वर्गात जाणार आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक संधी असते, शिक्षक दिनाच्या निमित्तानं आपणाला शिक्षक व्हायचं असतं. प्रत्येकजण आपापल्या आवडीच्या विषयाचा शिक्षक होत असतो, कुणाला मुख्याध्यापक व्हायचं असतं. पण या सगळ्यामध्ये एक घटक दुर्लक्षित असतो की शिपाई मात्र कुणाला व्हायची इच्छा असत नाही. तरी परंतु आपल्यातले काही विद्यार्थी हे निश्चितपणानं शिपाईसुद्धा होत असतात, कारण तिथं शिपाई हे पद हे महत्त्वाचं आपण समजत नाही, कारण त्या ठिकाणचा जो भाव असतो, ती जी सेवा असते, ती सेवासुद्धा महत्त्वाची असते. कारण शाळेतल्या संपूर्ण कामकाजामध्ये शिपाईला सुद्धा अतिशय महत्त्वाचं कार्य असतं आणि तो दुर्लक्षित घटक जरी असला तरी परंतु शाळेच्या एकंदरीत कामकाजामध्ये त्याचं महत्त्व हे अतिशय कमी होणार नाही. म्हणून तो शिपाई होणं सुद्धा हे आपल्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं असतं. आता या ठिकाणी त्यांनी सांगत असताना शिपाईसुद्धा होणं एक चांगलं आहे आणि आपण किती चांगल्या प्रकारचे काम करू शकतो हे सिद्ध करता येऊ शकतं. तुम्ही भले शिक्षक असाल, मुख्याध्यापक असाल, लेखनिक असाल, शिपाई असाल, जे काही तुम्ही आहात त्या त्या क्षेत्रामध्ये त्या त्या भूमिकेमध्ये तुम्ही जे काम करणार आहात ते उच्च दर्जाचंच असलं पाहिजे, चांगलंच असलं पाहिजे आणि त्यातून तुम्हाला सिद्ध करता आलं पाहिजे आणि हे सिद्ध करू शकता आणि त्यासाठी तुम्ही विश्वास संपादन करू शकता, कौतुकास पात्रसुद्धा होऊ शकता. आणि म्हणून असं कोणतंही आपणाला काम करता आलं पाहिजे की ते काम केल्यानंतर तुम्ही लोकांच्या हृदयामध्ये जागा निर्माण केली पाहिजे, लोकांनी तुम्हाला चांगलं म्हटलं पाहिजे, असं तुमच्या हातून काम झालं पाहिजे. मग ते कोणतंही काम असलं तरी त्याकडं आपणाला दुर्लक्ष करून चालणार नाही. जे काम आपल्याला आलेलं आहे ते काम आपल्याला स्वीकारता आलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण ते काम केलं पाहिजे. कारण सेवा देणारे अजून लोक खूप काही क्षेत्र आहेत सेवा देणारे. आता आपण कोरोनाच्या काळामध्ये पाहतो आहोत, डॉक्टरांच्या बरोबर नर्सला सुद्धा किती महत्त्व आहे. कारण एकटा डॉक्टर काही करू शकणार नसतो, तिथं नर्सची सुद्धा गरज आहे. तिथं त्या हॉस्पिटलमध्ये सेवा करणारे सफाई कामगार सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे, कारण त्यांच्या त्या स्वच्छतेमुळेच त्या ठिकाणचं जे वातावरण आहे ते वातावरण प्रसन्न होत असतं, जीवजंतू त्या ठिकाणचे संपुष्टात येत असतात आणि त्यामुळे ते सफाई कामगारसुद्धा खूप महत्त्वाचे असतात, आरोग्य कर्मचारीसुद्धा खूप महत्त्वाचे असतात, पोलीस सेवा देणारे सुद्धा तितकेच महत्त्वाचे असतात. अशा या सर्व क्षेत्रामध्ये जे जे घटक काम करणारे असतात त्या सर्वांचं महत्त्व हे त्या त्या क्षेत्रामध्ये हे तितकंच महत्त्वाचं आहे आणि तितकंच ते आदर्शवत आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल, राजकीय क्षेत्रामध्ये असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणारी ही सेवा देणारी माणसं जी असतात त्यांचं काम हे त्या त्या क्षेत्रामध्ये उत्तमच आहे असं म्हणावं लागेल. आणि म्हणून कोणतंही काम हे लहान नसतं. मोबाईल आपण वापरत असतो, मोबाईलचं महत्त्व हे तितकंच आहे, पण या मोबाईलला चार्ज करण्यासाठी तो चार्जरच नसेल तर तो मोबाईल व्यर्थ आहे. म्हणजे मोबाईलच्या किमतीपेक्षा कितीतरी पटीनं कमी असणारा चार्जर हा त्या मोबाईलसाठी खूप महत्त्वाचा असतो, कारण त्याच्याशिवाय फोन चालू करू शकत नाही. म्हणून चार्जरला सुद्धा तितकंच महत्त्व असतं, हेही आम्हाला विसरून चालणार नाही. इथे क्रिकेटचं उदाहरण दिलेलं आहे, विराट कोहली आणि धोनी हे तुमच्या आवडचे क्रिकेटर आहेत, पण त्या खेळाबरोबरच त्या खेळातली इतर खेळाडूंच्या बरोबरीनं ज्या क्रिकेटच्या मैदानावरती हा खेळ खेळला जाणार आहे ती जी धावपट्टी आहे ती धावपट्टी करणारे जे काही माणसं असतील त्यांची काळजी घेणारे जे जे असतात त्यांचंसुद्धा महत्त्व तितकंच आहे. आणि खेळपट्टी जर चांगली तयार झाली नसेल तर तो खेळसुद्धा त्या ठिकाणी बहारात येणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी निर्णय हा खेळपट्टीचा असतो आणि म्हणून त्या ठिकाणी त्याही लोकांना आपण त्या ठिकाणी काळजी घेणं हे अपेक्षित आहे. समुद्रकिनारी वाळूत शिल्प बनवणारे ओरिसाचे सुदर्शन पटनायक पूर्ण देशात प्रसिद्ध आहे. लग्नाच्या मांडवात बसून खूप लोक सनई वाजवताना दिसतात, पण बिस्मिल्ला खान सनई एवढ्या मन लावून वाजवायचे की त्यामुळे ते जगभर लोकप्रिय झाले. तुम्ही कोणती गोष्ट करता हे महत्त्वाचं नाही, तर तुम्ही ती गोष्ट किती मन लावून करता ते जास्त महत्त्वाचं आहे. हे मला पटलंय म्हणून आपल्या ग्रंथालयात एकाही पुस्तकावर तुम्हाला धूळ दिसणार नाही, कारण मी तिथे काम करतो. तुम्ही असंच काही काम करा असं म्हणणं नाही माझं, पण तुम्ही जे कराल ते जगात सर्वोत्तम असलं पाहिजे असं मला वाटतं. काही उदाहरणं पुन्हा या ठिकाणी दिलेली आहेत. ज्या समुद्रकिनारी वाळूमध्ये शिल्प बनवणारे जे ओरिसाचे सुदर्शन पटनायक जे आहेत ते पूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहेत. सुदर्शन पटनायक यांच्या संदर्भात तुम्हाला जर सांगायचं झालं तर ओरिसा या ठिकाणी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे एक वाळू शिल्पकार आहेत, म्हणजे वाळूमध्ये शिल्प तयार केलं जात असतं. काही घरगुती कारणाने त्यांचं शिक्षण हे पूर्ण होऊ शकलं नाही आणि मग त्यावेळेला वयाच्या 7व्या वर्षापासूनच पुरीच्या त्या समुद्र किनाऱ्यावरच्या वाळूच्या कणातून विविध प्रकारची त्यांनी शिल्प तयार केलेली आहे.
2008मध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरील सर्वोत्कृष्ट वाळू शिल्पकार हा किताब त्यांना पटकावलेला आहे. त्यांचे ओरिया, बंगाली, हिंदी, इंग्रजी या भाषावरती प्रभुत्व आहे. अशा प्रकारचे हे सुदर्शन पटनाईक, शिक्षण जरी कमी झालेलं असलं, शिक्षणसुद्धा त्यांचं फारसं नसलं तरी परंतु त्यांनी ज्या पद्धतीनं त्यांच्या हातातून जे कौशल्य होतं त्या कौशल्याच्या जोरावरती जे वाळूमधलं शिल्प तयार करण्याचं त्यांनी जे काम केलेलं आहे त्यामुळे त्यांना जागतिक कीर्ती प्राप्त झालेली आहे आणि ते हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे वाळू शिल्पकार बनलेले आहेत. त्याचबरोबर लग्नाच्या मंडपामध्ये बसून सनई वाजवलेलं पाहता, सनईचा आवाजसुद्धा आपण ऐकलेला आहोत. आता हे सनई वाजवणारे कोण, तर बिस्मिल्ला खान. त्यांचाही परिचय आपल्याला असणं हे गरजेचं आहे. तर या ठिकाणी उस्ताद बिस्मिल्ला खान हे भारतरत्न पुरस्काराने सन्मानित झालेले एक जगप्रसिद्ध सनई वादक आहेत. आपण सनईचा आवाज आपल्या कार्यक्रमामध्ये सुद्धा लावत असतो, ऐकत असतो. एक सुमधुर अशा प्रकारचा आवाज त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारची वातावरण निर्मिती या सनईच्या माध्यमातून ही तयार होत असते. आणि म्हणून शुभप्रसंगी वाजवले जाणारे जे सनई आहे त्या सनई वाद्याला जागतिक मान्यता मिळवून देण्यासाठी, आंतरराष्ट्रीयवरती ख्याती मिळवून देण्यासाठी जे काम त्यांनी केलेलं आहे ते खरोखरच उत्तुंग अशा प्रकारचं आहे. अशा प्रकारचे बिस्मिल्ला खान यांच्याकडे सुद्धा आम्हाला दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि ते जेव्हा बासरी वाजवायची इतके मन लावून वाजवायचे की ऐकणारे मंत्रमुग्ध होऊन त्या ठिकाणी जायचे आणि त्यामुळेच त्यांना ती जागतिक ख्याती प्राप्त झालेली आहे. अशा वेळेला आपणाला जे काही काम करायचं असेल, जे तुमच्या वाट्याला जे काम आलेलं असेल ते आपण प्रामाणिकपणे करावं. कोणतं काम आहे ते महत्त्वाचं नाही आहे, तर ते तुम्ही किती मन लावून करता हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आज आमच्याजवळ जे काम असेल, मग ते अभ्यासाचं असेल, गृहपाठ लेखनाचं असेल, वाचनाचं असेल, हे सर्व काम तुम्हाला आज इतकंच करायचं आहे, पण ते मन लावून करायचं आहे. आता इथं या ठिकाणी आप्पांनी जे सांगितलेलं आहे की मला हे सगळं पटलंय म्हणून मी ग्रंथालयात एकाही पुस्तकावरती तुम्हाला धूळ दिसणार नाही, कारण मी त्या ठिकाणी काम करत असतो. वाचनाची आवड प्रचंड असली पाहिजे आपणाला. जी पुस्तकं आहे त्या पुस्तकातून अगाध अशा प्रकारचं ज्ञान आपणाला मिळत असतं. पुस्तकाच्या माध्यमातून आपली शब्दसंपत्ती आपण वाढवत असतो, भाषेवरती आपण प्रभुत्व मिळवत असतो. आणि अशा वेळेला मी तुमच्या ग्रंथालयामध्ये काम करतो, एकाही पुस्तकावरती मी धूळ बसू देत नाही. ती पुस्तकं चांगल्या पद्धतीची राहिली पाहिजेत. अशा पद्धतीने माझे जे भाव आहेत तशाच प्रकारे तुम्हीसुद्धा त्या ठिकाणी तुमचं काम हे चांगलं करावं. आता जे काही काम तुम्ही करणार आहात जे उत्तमच असलं पाहिजे, सर्वोत्तम बनलं पाहिजे, अशा प्रकारचं काम हे तुमच्या हातून घडलं पाहिजे. अशा प्रकारची इच्छा या पत्राच्या माध्यमातून आप्पांनी आपल्यासमोर मांडलेली आहे. म्हणून जे काही आपल्याला काम आलेलं असेल ते काम करत असताना त्या कामाला सुद्धा आपल्याला महत्त्व हे दिलं पाहिजे. आपल्याला अनेक प्रकारचे अनुभव नंतरच्या काळामध्ये निश्चितपणाने येतील, पण जे काही आपलं आज हातामध्ये स्वीकारलेलं काम असेल ते काम तुम्हाला मात्र हे प्रामाणिकपणे पूर्ण करायचं आहे. एखादा जो शल्यचिकित्सक डॉक्टर असतो तो जो शल्यचिकित्सक काम खूप अवघड असतं, पण ते अवघड कामसुद्धा त्याच्या अभ्यासाच्या जोरावरती, त्याच्या प्रात्यक्षिकाच्या जोरावरती आपणाला ते कामसुद्धा अतिशय सोप्या पद्धतीनं तो करत असतो. ते ऑपरेशनचं काम असू दे, अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी ते निभावत असतात. आणि मग ते हे सगळं करत असताना त्याच्या कामामध्ये मदत करणारे जे काही त्याचे सोबती असतात, सहकारी जे असतात, डॉक्टर, इतर डॉक्टर्स असतील, नर्स असतील, तिथले सफाई कामगार असतील, हे सर्वजण त्या ठिकाणची अतिशय प्रामाणिकपणे काळजी घेत असतात आणि त्यामुळं जो काही तिथला रुग्ण असेल तो रुग्ण बरा होत असतो. तो डॉक्टरच केवळ त्याला कारणीभूत आहे असं नाही, तर त्याच्या अवतीभोवती असणारे हे जे सर्व मंडळी असतात तेही तितकेच महत्त्वाचे असतात आणि त्यामुळं त्या इतर कामांनासुद्धा किंवा इतर लोकांनासुद्धा आपण तिथं महत्त्व दिलं पाहिजे. विमानाच्या वैमानिकाचे पॅराशूट तपासून ते विमानात भरून ठेवणाऱ्या अनामिक कर्मचाऱ्यांचे कामसुद्धा चोख असावं लागतं. कारण वैमानिक जो असतो तो विमान चालवण्याचं काम करत असतो, पण त्याला ज्या बाकीच्या गोष्टी पुरवणं अपेक्षित असतं ते पुरवण्यासाठी त्या विमानामधल्या ज्या काही सोयीसुविधा असतात त्याच्यासाठी काम करणारी जी माणसं असतात तीही तितकीच महत्त्वाची असतात. आणि त्यांनी जर ते चांगल्या पद्धतीने काम केलं आणि अचानक जर काही प्रॉब्लेम आला तर त्यावेळेला अशा प्रकारे जे पॅराशूट असतील ते त्या ठिकाणी वापरू शकतात. म्हणजे संकटाच्या समयी त्या वैमानिकांचा जीव हा वाचवला जात असतो. अशा वेळेला त्या लोकांनी ते मन लावून काम केलेलं असतं. म्हणून अशा प्रकारे आपण ही जे काम आपल्याला दिलेलं आहे ते मन लावून आपण केलं पाहिजे. कोणतंही काम हे कमी दर्जाचं नसतं, ते उच्च दर्जाचं असतं. हे या निमित्तानं आपण पाहतो आहोत. तर इथंपर्यंतचा जो पाठ आहे तो आपण या ठिकाणी पाहूया. यानंतरचा जो भाग आहे तो यानंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.